राज्यातील सरकार बदलले, केंद्रात नव्याने सरकार आहे. आता विधानसभेची निवडणूक होईल. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार तरी कधी, हा अनेक इच्छुकांना 2022 पासून पडलेला मोठा प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर त्यांना मिळाले नसले तरीही महायुती सरकारने राज्यातील अ व ब वर्गातील महापालिकांमधील इच्छुक नगरसेवकांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे. राज्यातील महायुती सरकारने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी राज्य सरकार प्रत्येक टप्प्यावर सूक्ष्म विचार करताना दिसत आहे. राज्यातील अ व ब वर्गाच्या महानगरपालिका हद्दीत ही योजना यशस्वी करण्यासाठी तालुकास्तरीय समितीऐवजी वॉर्डस्तरीय समिती गठीत केली जाणार आहे. याबाबतचा बदल आज महिला व बालविकास विभागाचे शासन निर्णयाच्या माध्यमातून केला आहे. या बदलामुळे एका वॉर्डातील 3 अशासकीय सदस्यांना या समितीत संधी मिळणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी वॉर्डातील कार्यकर्त्यांना एंगेज ठेवण्यासाठी ही समिती आमदारांना व महायुतीच्या उमेदवारांना उपयुक्त ठरणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2022 पासून ठप्प आहेत. महापालिकांवर प्रशासक असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या राजकारणात मरगळ आली आहे. या निवडणुका कधी होणार अशी वाट पाहणाऱ्या इच्छुक नगरसेवकांना या योजनेच्या माध्यमातून वातावरण निर्मिती व इमेज बिल्डिंग करण्यासाठी मोठी संधी उपलब्ध झाली आहे. वॉर्डस्तरीय समितीच्या अध्यक्षपदी अशासकीय सदस्य असणार आहेत. याशिवाय इतर 2 अशासकीय सदस्य असणार आहेत. हे सदस्य निवडण्याचे अधिकार त्या त्या जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांना देण्यात आले आहेत. शहरातील बालविकास प्रकल्पाचे अधिकारी, एक अंगणवाडी पर्यवेक्षिका, संरक्षण अधिकारी, 2 अशासकीय सदस्य यांचा या समितीत सदस्य म्हणून समावेश करण्यात आला आहे. संबंधित वॉर्डचे अधिकारी हे या समितीचे सदस्य सचिव म्हणून कामकाज पाहणार आहेत. त्या समितीमध्ये 3 अशासकीय सदस्य असणार आहेत. यातील एका सदस्याला अध्यक्षपदाची संधी मिळणार आहे. राज्यात शिवसेना, भाजप व राष्ट्रवादी या 3 प्रमुख पक्षांचे सरकार आहे. वॉर्डस्तरीय समितीत प्रशासकीय सदस्यही 3च असणार आहेत. प्रमुख 3 पक्षातील प्रत्येकी एका कार्यकर्त्याला या निमित्ताने संधी मिळणार आहे.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.